आदी बीज एकले, आदी बीज एकले, बीज अंकुरले रोप वाढले, बीज अंकुरले रोप वाढले. एका बीजापोटी, एका बीजापोटी तरु कोटी कोटी, जन्म घेती सुमने फळे, जन्म घेती सुमने फळे. आदी बीज एकले, बीज अंकुरले रोप वाढले, बीज अंकुरले रोप वाढले. व्यापुनी जगता तूही अनंता अनंता, बहुविद्ये रूपे घेती घेती, पर्यंती ब्रह्म एकले, पर्यंती ब्रह्म ऐकले, पर्यंती ब्रह्म ऐकिले.
छान. आता ही झाडं झाल्यानंतर ह्याला काय म्हणायचं? कुठलं झाड?
गवतीच्या.
गवती चहा. आता ह्याला नंतर लावायला लागेल. हम्म.